मी महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगत आहे. माहिती आहे घरातील म्हणजे फळ, एक फळ आहे, या फळाची महती मी तुम्हाला सांगणार आहे. हे फळ कुणी खायचं कुणी खायचं नाही, हे फळ खाल्ल्यानंतर जर त्रास झाला तर त्यावरती काय करायचं सर्व काही सांगणार आहे. आणि हे जे काही फळ आहे हे फळ बऱ्याच आजारामध्ये आपण याचा वापर करू शकतो आणि या फळाचा त्रास सुद्धा होऊ शकतो, त्यासाठी काही पर्याय पण तुम्हाला सांगणार आहे. तर आपण केळी या विषयाची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. पटापट लाईव्हला या. लाईव्हला जे जे लोक येतात त्यांनी लाईक करायला सुरुवात करा, म्हणजे मला कळेल की माणसं जोडली गेलेली आहेत. तर केळं बघा, हे केळं जे असतं बाजारामध्ये बघा, म्हणजे बऱ्याच जणांना जागा असते सोसायटी, आता शहरामध्ये लोक सोसायटीमध्ये राहतात तर खेड्यामध्ये लोकांना जागा असते. तर केळीची लागवड करा. बाजारामध्ये जे काही केळी असतात त्यांना कार्बाईड मारलेलं असतं, त्यामुळे जरा ते चवीला चांगलं लाग, पिवळे धमक दिसतात परंतु चवीला म्हणावं तसं इतका छान लागत नाही. तर तुम्ही बाजारातील केळी खाण्यापेक्षा घरी तुमच्याकडे जागा असेल, सोसायटी असेल, तर एक रंभा नावाची जी काही केळीचा जात असते, रंभा, ती अत्यंत उत्कृष्ट असते. नऊ महिन्यामध्ये येते ती केळीची जात. तर ती रंभा नावाची केळीची जात तुम्ही लावा, मस्तपैकी केळीचा घड येईल. या केळीचे फायदे तुम्हाला सांगत आहे. दहाच मिनिटाचा तुम्हाला मी लाईव्ह सेशन या ठिकाणी देणार आहे. अतिउत्कृष्ट अशी माहिती मी सांगत असतो. अतिउत्कृष्ट असे माझे घरगुती उपाय असतात, त्यामुळे टिकून राहा शेवटापर्यंत. तर केळी माणसं शिकरण खातात. शिकरण म्हणजे दूध, केळी, साखर टाकून हे जे काही मिश्रण असतं हे मिश्रण खाऊ नये. दूध, केळी, साखर, शिकरण शिकरण खाताय तुम्हाला वेगवेगळे त्रास होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. ज्यांना कफाचा त्रास असतो, म्हणजे दूध केळीचं मिश्रण, शिकरण हे ज्यांना आता बघा बऱ्याच लोकांना कोड, पांढरे डाग किंवा वेगवेगळे त्वचा विकार, दम लागतो, अशा लोकांनी केळी शिकरण हा आहार वर्ज्य करायचा. हा आहार शरीराला बाधक असतो. ज्यांची वजनं कसली वाढत नाहीत, बघा बरीच मुलं अशी कृश असतात, विशेषतः वयात आलेल्या मुली, त्यांना पाळीची अडचणी असतात, वजनं कसलं वाढत नाही, तर त्यांनी राजुरी नावाची जी काही केळी असते, राजुरी, इलायची नावाची केळी, म्हणजे छोटी केळी असतात बघा, बारीक अशी असतात, एवढी एकदम छोटी जाडसर असतात, तर ती पस्तील अशा पद्धतीने खावी. पस्तील म्हणजे कशी, तुम्ही चार दोन चार जेवण झाल्यानंतर चावून चावून खा. म्हणजे ज्यांना कफाचा त्रास असेल तर कफ, ज्यांना नेहमी कफ होतो त्यांनी खाऊ नये. परंतु ज्या लोकांना सतत ताकद वाढवायची, वजन वाढवायचं आहे, शरीरामध्ये अशक्तपणा आहे, शरीरामध्ये दुर्बलपणा आहे, थकवा आहे, कमजोरी आहे, अशा लोकांनी राजुरी केळी अवश्य खावीत, इलायची केळी अवश्य खावीत. त्याचा फायदा शंभर टक्के त्यांना होत असतो. केळी खाणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच लोकांना त्याचा त्रास हा होत असतो. तर केळी खाऊ नये, केळी खाऊ नये. केळी आता बघा, बा बरेच लोक असे विचारतात की आम्हाला शरीरामध्ये ताकद यावी, शरीरामध्ये जरा थोडीशी अशक्तपणा आहे, थकवा आहे, तर ते राजुरी केळी तुम्ही पचतील अशा पद्धतीने अवश्य खावा. केळीचं शिकरण मात्र खाऊ नये, ही गोष्ट सर्वांना सांगणं गरजेचं असतं. तर केळीच्या पानामध्ये जर तुम्ही जेवण करताय, केळीच्या पानामध्ये केलेलं जेवण हे शरीराला हितकारक असतं. तुमच्या बऱ्याचशा समस्या या कमी होतात, तुमचे त्रास हे बरेचसे कमी होतात. तर तुम्ही अवश्य खा. केळीचं शिकरण हे तुम्ही ज्यांना त्रास होतो त्यांनी खाऊ नयेत. आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय. केळीच्या पानावरती तुम्ही जर जेवण करतायत बघा, खाल्लेलं पचतं, खाल्लेलं जिरतं आणि पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं. त्यामुळं केळीच्या पानावरील जेवण हे आपल्याकडे बघा, सण असेल, प्रथा असेल, परंपरा असेल, त्यावेळेला केळीच्या पानावरती जेवण करण्याची आपल्याकडे पद्धत आहे, एक परंपरा आहे. केळीच्या पानामध्ये वेगवेगळ्या डाळ, भात किंवा भाज्या टाकून गरम गरम, विशेषतः कोकणामध्ये गणपतीच्या वेळेला, म्हणजे गणपती ज्या वेळेला आपल्याकडे येतात पाच दिवसामध्ये, तर केळीच्या पानामध्ये किंवा पूजेला केळीच्या पानामध्ये जेवण करण्याची पद्धत असते. आणि ही पद्धत अत्यंत अत्यंत उत्कृष्ट अशी पद्धत आहे, अत्यंत चांगली अशी पद्धत आहे. तुमच्या वेगवेगळ्या समस्या या कमी होतात या केळीच्या पानावरील भोजन केल्यामुळं. अन्नाला म्हणजे जेवणाला चांगली चव लागते, रुची लागते, खाल्लेलं पचतं, खाल्लेलं जिरतं, पोट चांगल्या पद्धतीने साफ होत असतं. त्यामुळे मिळेल त्यावेळेला केळीच्या पानावरती तुम्ही जेवण सर्वांनी करा, असा मला संदेश तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून तुम्हाला सर्व लोकांना द्यायचा आहे. केळीच्या पानावरील जेवण हे म्हणजे एक तृप्ती, जेवण झाल्यानंतर तृप्ती, जेवण झाल्यानंतर एकदम मस्त वाटतं मनाला, समाधान वाटलं पाहिजे अन्न खाल्ल्यानंतर. तर ते समाधान काय असतं याचा तुम्हाला प्रत्यय अवश्य केळीच्या पानावरती. तुम्हाला सर्व लोकांना माझी नम्र विनंती आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम असतात, घरगुती कार्यक्रम असतात, वाढदिवसाचे कार्यक्रम असतात, लग्न समारंभ असतो, साखरपुडा असतो. आपण काय करतो सर्व लोक वेगवेगळ्या पत्रावळ्या, प्लॅस्टिकचं लोन बऱ्याच इकडे पसरलेलं आहे आणि प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या बरेच लोक वापर करतात. तर माझं सर्व तुम्हाला लोकांना सांगणं आहे, सर्व लोकांना माझी एक हात जोडून विनंती आहे, प्लॅस्टिकच्या पत्रावळीमध्ये तुम्ही जेवण करून तुमच्या आरोग्यविषयक तक्रारी वाढवताय, तर पळसाच्या पानाच्या पत्रावळीत तुम्ही जेवण करा, केळीच्या पानाच्या पत्रावळीत तुम्ही जेवण करा. बघा खाल्लेलं कसं मस्त चवदार लागतं. आजही खेडेगावमध्ये बरीच लोक पळसाच्या पानाच्या पत्रावळी, केळीच्या पानाच्या पत्रावळीत जेवण करणं पसंत करतात. आम्ही सुद्धा बऱ्याच आमचे जे काही वेगवेगळे कार्यक्रम असतात त्यावेळेला केळीच्या पानाच्या पत्रावळीत किंवा पळसाच्या पानाच्या पत्रावळीत, मी ज्यावेळेला जंगलात जातो वेगवेगळ्या वनस्पती आणायला त्यावेळेला पळसाची पानं मुद्दाम आणतो, डाळ भात भाजी काय तुमची असेल ती पळसाच्या पानाच्या पत्रावळीत टाकून जेवण करतो. एक तृप्ती मिळते, एक समाधान मिळतं. म्हणजे साधी गोष्ट आहे, या गोष्टी सांगणं खूप गरजेचं असतं समाजामध्ये. तर तुम्ही सर्व लोकांनी याचा वापर करून घ्या. आता केळीचं ज्यांना आता बघा मुलांना काय काय लोकांना दूध आणि केळी म्हणजे दररोज केळी, सर्दी खोकला होतोय, दमा होतोय. मला कालच एका जणांनी प्रश्न विचारला होता की सर्दी खोकला दमा आमच्या मुलाला सारखा सारखा होत आहे, सतत खोकल्या दम्यामुळं आमचा लहान मुलगा वैतागलेला आहे, स्ट्रॉंग अशी अँटीबायोटिक सतत घ्यावी लागत आहेत. तर त्यावरती म्हणजे मुलगा सारखा आजारी पडतो, सारखा खोकला होतो. तर त्याला सांगितलं त्यांना पालकांना की तुम्ही खाण्यामध्ये काही गडबड करताय का हो, म्हणजे काय खाण्यामध्ये काय असं वेगळेपण काय का? आमच्या मुलाला दररोज संध्याकाळच्या वेळेला रात्री झोपताना आम्ही त्याला दूध देतो, सकाळी उठल्याबरोबर आम्ही केळी त्याला एक दोन देतो. साहजिकच आहे, दूध केळी जर तुम्ही कफकर असा आहार देताय तर मुलांना खोकला दमा हा त्रास, दोन मिनिटं बसा, खोकला दमा त्रास हा होण्याची दाट शक्यता असते. तर तुम्ही कफकर असा आहार देऊ नका, त्याचा तुम्हाला त्रास हा नक्कीच होणार आहे. तर सर्दी खोकला दमा या ज्यांना ज्यांना झालेला असतो त्यांनी केळी किंवा दूध असा आहार देऊ नये. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सर्वांनी अवश्य कमेंट करा आणि नवनवीन माहिती पाहण्यासाठी अवश्य तुम्ही लाईक करून फॉलो मात्र अवश्य करत जा. रामकृष्ण हरी.